बघा, त्या व्हिडिओंवर मी हेच उत्तर देईल की विरोधकांना जे काही प्रश्न असेल, मग ते 100 लोक येऊ की 1000 लोक येऊ, त्यांनी माझ्यासमोर व्यवस्थित शिस्तीत येऊन त्यांनी बोललं पाहिजे. दारू पिऊन धिंगाणे करायचे आणि एखाद्या महिलेला अरेतुरेची भाषा वापरायची तर ती खपवली जाणार नाही. तुम्ही 4 कामं विचारत असतील तर मी 400 कामं सांगायला तयार आहे, पण व्यवस्थित पद्धतीने तुम्ही विचारावं. आम्ही कामं केलेले आहे, आम्ही जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे, तर त्याच्यामुळे अशी कोणतीही गोष्ट नाही की ती लपवण्यासारखी आहे. मी तर जग जाहीर सांगेल आणि ऑन the record मी सांगते की आम्ही काय काय कामं केलेले आहे. आज विरोधकांच्या एक काय म्हणतात त्यांच्या विचारांवर मला क्यू येते की अशा पद्धतीचं त्यांना कॅम्पेनिंग त्यांचं करावं लागतं की दारू पिऊन लोक समोर पाठवतात प्रचारामध्ये आणि काहीतरी तिथं हुज्जत घालतात माझ्याशी आणि कोणत्याही खालच्या लेवलच्या भाषेमध्ये बोलून एक महिला उमेदवार म्हणून हे त्यांना शोभत नाही. राजकारण करायचं, निवडणूक लढायची आहे तर सक्षमपणे पुढे येऊन त्यांनी लढलं पाहिजे असं मला वाटतं. हे असे धंदे करून काही त्यांचं काही खूप ते ह्या गोष्टींना पुढे घेऊन जाऊ शकतात तर अशातलं नाही आहे. जनता काही एवढी मूर्ख नाही आहे, जनतेला माहीत आहे, जनतेवर विश्वास आहे मला की आम्ही जे 10 वर्षामध्ये केलेलं आहे, आज रोड आपण नॅशनल हायवे बघू शकतो, आज इन्फ्रास्ट्रक्चर एवढं चांगलं उभं केलेलं आहे, आज प्रत्येक जळगाव जिल्ह्यातलं लोक आज अनुभवत आहे. रेल्वेच्या माध्यमातून आपण स्टेशन आज एवढे आधुनिक पद्धतीने केलेलं आहे. व्यक्तिगत लाभाच्या योजना डायरेक्ट बँक लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये आम्ही पैसे पोहोचवतोय. नाही तर आधी त्या काँग्रेसच्या काळात काय होतं, दलाल होते, दलालांच्या माध्यमातून कोणाला लाभ मिळायचा किंवा नाही मिळायचा. पण आज जो सर्वसामान्य नागरिक आहे त्यांना डायरेक्ट बेनिफिट त्यांच्या बँकेच्या माध्यमातून मिळतो. आज एवढी मोठी उपलब्धी आहे. केळी पीक विम्याच्या संदर्भात मी सांगते की सातत्याने आज विरोधक किती काही म्हणत असेल पण हे जनतेला माहिती आहे, शेतकऱ्यांना माहिती आहे की 2014 पासनं सातत्याने केळी पीक विम्याचा विषय कोणी लावून ठेवला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही लावून ठेवला. जनतेला आजही मी सांगते, आजही कोणी केळी पीक विमावाला एक जरी शेतकरी आला समोर तर त्याला सक्षमपणे मी उत्तर देऊ शकते आणि त्याला विश्वास देऊ शकते की बाबा तुमचे पैसे जर क्लेम असेल तुमचा तर तुम्हाला 100% पैसे आणून द्यायची गॅरंटी ही माझी राहील. एवढं जर आम्ही जनतेमध्ये जाऊन काम करतो, एवढ्या विश्वासाने जर मी सांगू शकते तर याचा विचार आपणही केला पाहिजे, कारण की आम्ही कामं प्रॅक्टिकली करतो. कामं करत असताना अडचणी येतात. मी असं म्हणत नाही की 100% 10 वर्षामध्ये मी पूर्ण मतदारसंघ बदलून टाकला, पण किमान आज काही ना काही प्रत्यक्षामध्ये इथे ग्राउंडवर कामं दिसत आहे, आज लोक ते अनुभवत आहे. म्हणून हे असे जर खालच्या लेवलवर जाऊन जर विरोधक असे दारू पिऊन जर लोक आमच्यासमोर पाठवत असतील आणि काहीतरी हुज्जत घालत असतील तर त्याला काही अर्थ नाही आहे. मला त्यांच्या बुद्धीवर क्यू करावीशी वाटते की जर त्यांना खरोखर काही जनतेसाठी वाटतं तर त्यांनी सक्षमपणे माझ्यासमोर येऊन या सगळ्या प्रश्नांचे जे काही त्यांच्या मनामध्ये उत्तर असतील तर मी सक्षमपणे द्यायला मी तयार आहे.